पितांबरा, तुझ्या नावात किती गोड अर्थ आहे. पितांबर, रेशमी उंची वस्त्र, आणि परिधान काय केलंस तू? फाटकी वस्त्र. अरे कशासाठी? जो वस्त्रानं फाटका तो मनानं फाटका, आणि जो मनानं फाटका तो विचारानं फाटका. आणि समर्थास सद्विचार हवा. जा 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 आणि माझे वस्त्र परिधान करून ये जा.
पितांबर तुमची वस्त्र घालणार?
माई, आधी पायरी का कळस? पायरीच ना. मग पायरीला दूर लोटून कसं चालेल? पितांबर आणि मी वेगळा का आहे? वस्त्रांनी शस्त्र बदलत नाही, पण मनाने विचारांचे अस्त्र मात्र बदलता येतात. छान पितांबरा, छान. गणगण गणात बोते, गणगण गणात बोते.
पहा पहा ना पितांबरची हुशारी. महाराजांनी बोट धरायला दिलं आणि पट्टा हातच धरतोय.
पितांबर भाऊ, महाराजांची वस्त्र घालाले तुम्हाला लाज शरम कशी वाटली नाही? बरं झालं तुमचा ढोंगीपणा आम्हाला समजला.
आज महाराजांची वस्त्र घातली, उद्या आसनाव बसल महाराजांच्या.
हा मग?
हो, आमच्या हाती दिली झोई आणि आपण शकते आपलीच पोई.
मारुती भाऊ, यात पितांबराचं काय चुकलं?
काय चुकलंय बहीण? मी बोललो नसतो ना तर यांना सात बारावर नाव लावलं असतं.
अहो भाऊ, त्याला काय अधिकार महाराजांबरोबर राहायचा?
गणगण गणात बोते, गणगण गणात बोते. पितांबरा, चल निघ.
पण महाराज, यात माझी काय चूक? मी कुठं जाऊ महाराज, मी कुठं जाऊ?
पाखरांना पंख फुटले की ते घरट्यात थांबत नाहीत. मूल सज्ञान झालं की आई त्याला पदरात कशी ठेवेल? जा जा बाबा जा, लोकांना सज्ञान कर, जा.
गजानना, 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 गजानना.